आपण सगळे दिवाळीची किती वाट बघतो ना? माता लक्ष्मी आपल्या घरी कधी येईल याची आपल्याला किती उत्सुकता असते ना? दिवाळी येणार याच्यासाठी आपण घरातली किती साफसफाई करतो, माता लक्ष्मीच्या आगमनासाठी किती प्रकारचे फराळाचं करायचं, माता लक्ष्मीला काय काय घ्यायचं, घराची सजावट कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो नाही का? तुम्ही असं म्हणत असाल ह्या व्हिडिओत तुम्ही असं का सांगता ते? आता हा व्हिडिओ मी तुम्हाला का दाखवत आहे याचं कारण सांगते. आपण ही सगळी तयारी करतो, महालक्ष्मी पूजनाचा दिवस येतो, त्या दिवशी मातेला आपण वेगवेगळ्या प्रकारचे भोग लावतो, वेगवेगळ्या प्रकारची फुलं चढवतो, वेगवेगळ्या प्रकारची फळं चढवतो, फराळाचं चढवतो, आणखीन काही आपण जे काही नैवेद्य केलेलं असेल ते हे करतो आणि इतकं उत्साहामध्ये असतो कारण प्रत्येकाला माता लक्ष्मी हवी असते. अहो हो, सगळं झालं आहे ते. आता लक्ष्मीपूजन झालं, सगळं झालं. मग आपण आपल्या लक्ष्मीचं जे काही आहे पूजन झाल्यानंतर तिच्या मूर्तीचं विसर्जन कसं करायला हवं? आता तुम्ही ह्या फोटोमध्ये बघत आहात, अक्षरशः ज्या मूर्त्या जिथं ठेवलेल्या आहे अशा ठिकाणी ठेवलेल्या आहे की तिथं खूप गलिच्छ आणि घाण वातावरण आहे, अशा ठिकाणी ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहे. तिथे पशुपक्षी त्या मूर्त्यांवरती घाण करतात आणि सगळ्या मूर्त्या असं बघून कसं तरी वाटतं. खरं सांगा, ज्या लक्ष्मीच्या आगमनाची आपण एवढी उत्साहाने तयारी करतो तिच्या विसर्जन आपण अशा पद्धतीने करतो. बघा, हे तुम्हाला तरी कसं वाटतंय? ह्या व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या प्रतिक्रिया काय आहे ह्या तुम्ही मला कळवा. आणि जर का माझं हे फोटो दाखवलेलं योग्य नसेल वाटत तर माझ्या व्हिडिओला डिसलाईक करा.